आगमन होत आहे. टाळ्यांचा गजर. पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सातारा, माननीय नामदार शंभूराज देसाई साहेबांचं आगमन होत आहे. एकदा जोरदार टाळी.
माननीय नामदार शंभूराज देसाई साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? छत्रपती शिवाजी महाराज की.
एकदा जोरदार टाळी ज्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. माननीय नामदार श्री शंभूराज देसाई साहेबांचं आगमन आभार आणि संवाद मेळाव्यासाठी होत आहे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. पाटण तालुका मुंबई रहिवासी कोर कमिटी आयोजित मुंबईमधील पाटण विधानसभा मतदारसंघातील रहिवाशांचा आभार आणि संवाद मेळावा, त्यासाठी प्रमुख उपस्थिती आपल्या प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक कीर्तिवंत बुद्धिवंत अखंड लक्ष्मी अलंकृत महापराक्रमी महातेजस्वी सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर हर. पाटण तालुका मुंबई रहिवासी कोर कमिटीच्या माध्यमातून हा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. सत्कार आपला करण्यास हर्ष आभास वाटतो, आनंदी झाला नाही दिशा, हृदयी स्नेह वाटतो. अशा या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आपण सन्मानित करत आहोत. DR Patil साहेब, माजी उपसभापती, पाटण तालुका यांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते आपण माननीय नामदार श्री शंभूराज देसाई साहेबांना ही भेटवस्तू या ठिकाणी. पूर्णत्वास नेणारे नेते, लोकभिमुख, लोकांना आपले वाटणारे नेते, कार्यसम्राट, कामाशी प्रामाणिक असणारे नेते, कार्य तत्पर, हाती घेतलेलं काम पूर्णत्वास नेणारे नेते, दूरदृष्टी भविष्याचा विचार करणारे नेते आपल्याशी बोलण्यासाठी येत आहेत. पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सातारा, माननीय नामदार श्री शंभूराज देसाई साहेब आपल्यासाठी बोलण्यासाठी. एकदा एकदा जोरदार टाळी माननीय शंभूराज देसाई साहेबांसाठी.
आजच्या कोर कमिटी मुंबई आयोजित पाटण विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांचा, कार्यकर्त्यांचा, मुंबईवासियांचा आभार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या आभार मेळाव्याला उपस्थित असलेले मोरला शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रविराजे देसाई, कारखान्याचे चेअरमन यशराज देसाई, जयराज, ॲडव्होकेट जयराज देसाई, कोर कमिटीचे सर्व सन्मान्य उपस्थित सदस्य, विशेषतः चंद्रशेठ चाळके, DR Patil, Dilip Nikam, Nandu Kadam, Khandekar, सर्व आता अनेक नावं, 101 नावं प्रमुख कार्यकर्त्यांची आहेत, एवढी सगळ्यांची नावं, उपस्थित व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, आमचे ज्येष्ठ सहकारी कारखान्याचे माजी चेअरमन डॉक्टर दिलीपराव चव्हाण, आपल्या तालुक्याचे सुपुत्र आणि ठाण्यामध्ये शिवसेनेचे कार्यरत पदाधिकारी सन्माननीय शशिकांत जाधव, इतर सर्व व्यासपीठावरील पाटण विधानसभा आमच्या कचरेताई महिला आघाडीचे अध्यक्ष, इतर सर्व विधानसभा मतदारसंघातील मूळच्या पाटण तालुक्यातील परंतु मुंबई, नवी मुंबई, ठाणे या परिसरामध्ये वास्तव्यास असणारे, कल्याण डोंबिवली असणारे सर्व मूळ पाटणवासीय, उपस्थित माता भगिनी, सन्माननीय बंधू आणि भगिनी. अरे के.आर. शिंदेना जागा द्या ना वर बसायला, त्यांना जागा नाही. या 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 या, अहो त्यांना जागा द्या. या, माझं लक्ष नव्हतं तुमच्याकडे. आज आपण आता अनेक वक्त्यांनी सांगितलं की थोडा उशीर आपल्याला या आभार मेळाव्याला झाला, ही वस्तुस्थिती आहे. दोन वेळा आपण तारीख नक्की केली, पण काही ना काही कारणानं आपल्या तारखा पुढे गेल्या. आजची तारीख ठरली 15 दिवसापूर्वी, आपण नियोजन केलं आणि आता इथं आमचे डॉक्टर वगैरे आहेत. काल मी वार्षिक सभेला सुद्धा जाऊ शकलो नाही कारखान्यावर. काल आपली वार्षिक सभा होती कारखान्याची, बँकेची. माझी थोडीशी तब्येत बरी नव्हती, मणक्याचा त्रास मला गेली 5-6 दिवस झाले होतोय आणि पूर्ण प्रवास टाळायचा डॉक्टरनी मला सांगितलं, म्हणून कालची वार्षिक सभा मी ऑनलाईन केली साताऱ्यातून. पण काही झालं तरी मी आजच्या कार्यक्रमाला जाणार, कारण बऱ्याच वेळा हा कार्यक्रम पुढे गेलाय आणि आजारपण जरी असलं तरी सुद्धा आपण पुन्हा 2 दिवस मुंबईत आराम करू, पण हा कार्यक्रम केला पाहिजे म्हणून या ठिकाणी मी प्रकृती बरी नसताना सुद्धा यायचं ठरवलं, त्याप्रमाणे आजचा कार्यक्रम आपल्या या ठिकाणी होतोय. मी मनापासून याचा उल्लेख यशदादांनी केला, चंद्रशेठनी केला, DR पाटलांनी केला. हे मुंबईकरांचे, मुंबईवासियांचे, पाटण तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचे इथले आभार मानणं हे शब्दामध्ये शक्य नाही, कारण ही दुसरा तिसरा अनुभव आहे निवडणुकीतला. एक एक वाजेपर्यंत 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीला तर रात्री 1:30 वाजता, 1:30 1:45 वाजता केळीचे टेम्पो रिकामे करून लोक त्यातनी बसून गावाकडे मतदानाला आले होते, महिला सकट. असा लोकांनी विचार केला नाही, खाली घालायला, खाली हातरायला काही चादर नाही, टेम्पोचा मागलं शटर उघडे, गारठा वार लागते, पण एकदा निघून आलोय घरातनं, साहेबाला मतदान करायला जायचंय आपल्याला गावाकडं. आणि असंच झालं मागच्या वेळी गाड्यांचा घोटाळा झाला. बऱ्याचदा होतं असं, एकाच वेळी गाड्या बऱ्याच ठिकाणी लागतात, तर मग इकडची गाडी तिकडं, तिकडची गाडी इकडं कदाचित होती. पण मला माझ्या मतदारसंघातल्या, आपल्या मतदारसंघातल्या लोकांचा हा अभिमान आहे, एकही माणूस माघारी गेला नाही. त्या टेम्पोतनं का होईना बसून माणसं गावाकडे आली, मतदान केलं आणि त्यांचं कर्तव्य निष्ठेच्या भावनेनं, प्रामाणिकपणाच्या भावनेनं त्यांनी पार पडलं. आज सुद्धा एवढं नियोजन आपण केलं, पण तरी सुद्धा ऐनवेळी घोटाळा झाला, थोडासा कमी जास्त गाड्यांची सोय करण्यात झाली. नंतर आपण चारचाकी गाड्या मिळवायचा प्रयत्न केला, तरी सुद्धा 10-20% लोक राहिली आमची, त्यांना वाहनं आम्ही देऊ शकलो नाही. पण जसा मगाशी उल्लेख झाला, आज 2024ची विधानसभेची निवडणूक पाटण विधानसभा मतदारसंघाची, ह्याला एक वेगळं महत्व आहे. याचं कारण जसं मगाशी आपण चित्रफीत स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांची बघितली, महाराष्ट्रात पहिल्या नंबरच्या लीडनं 1 लाखापेक्षा जास्त मताच्या लीडनं निवडून येणारे लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब एकमेव मंत्री त्या काळात. आमदार बिनविरोध आमदार निवडून कधी आलेला महाराष्ट्रानं पाहिलं नव्हतं. पण 1967 सालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाटण विधानसभा मतदारसंघातनं एकच आमदार बिनविरोध महाराष्ट्रात निवडून आले, ते होते स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई. हे एवढं मोठं त्या माणसाचं कर्तृत्व आहे. तालुक्याने त्यांना डोक्यावर घेतलं, का घेतलं? मगाशी तुम्ही बघितलं खोका बाजारातल्या लोकांचा प्रश्न, आता मला सुद्धा माहित नव्हता. त्या चित्रफीत बघितल्यावर समजलं, डॉक्टरांची माझी चर्चा झाली की ही चित्रफीत मतदारसंघात लावूया, म्हणजे मतदारसंघात आपण आपल्याकडे संग्रही ठेवू आणि तिथल्या लोकांना सुद्धा हे समजलं पाहिजे. ही साहेबांची कामाची पद्धत. लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांच्या पश्चात साहेबांचे 1983ला निधन झालं. 1980 सालची लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांची विधानसभेची शेवटची निवडणूक आणि 1980 सालचा निकाल तुम्हाला कोणाला माहित असेल का माहित नाही मला, पण मला माहिती आहे, अवघ्या 6,000 मतांनी साहेब निवडून आले. अवघ्या 6,000 मतांनी. एकेकाळी 1 लाख मतांनी निवडून येणारे, महाराष्ट्राच्या विधानसभेत बिनविरोध निवडून येणारे, पण 80 साली 6,000 मतावर का आले? तर ज्या विक्रमसिंह पाटणकरांना हाताच्या बोटाला धरून स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी राजकारणात आणलं, आबासाहेबांच्या बरोबर साखर कारखान्याच्या संचालक मंडळात घेतलं, त्यांनीच साहेबांच्या उतरत्या वयामध्ये शेवटच्या विधानसभेच्या निवडणुकीला साहेबांच्या विरोधात बंडखोरी केली. एक प्रकारे त्यांच्या पाठीत खंजीर खुपसायचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं यातना जर कुणी उतरत्या वयामध्ये लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई साहेबांना दिल्या असतील तर त्या 1980च्या विधानसभेच्या निकालाने दिल्या. साहेबांना सुद्धा वाटलं की एवढं मोठं मी काम केलं, या तालुक्यातल्या लोकांसाठी काय करायचं मी ठेवलं, धरण बांधलं, वीज प्रकल्प केला, कारखाना काढला, शिक्षण संस्था काढल्या, शेतीला पाणी देण्यासाठी शासनाकडे इरिगेशनच्या योजना केल्या, हायस्कूल्स काढली, पण तरी सुद्धा कुणाच्या तरी प्रलोभनाला, कुणाच्या तरी आमिषाला, कुणाच्या तरी त्यावेळेच्या दादागिरीला बळी पडून जर माझ्यासारख्या महाराष्ट्राचं नेतृत्व एकेकाळी केलेल्या नेत्याचा अवघ्याच 6,000 मतांनी विजय होत असेल तर तो जिव्हारी त्यांच्या दुर्दैवाने लागला आणि वर्षा दोन वर्षानंतर 1983 साली त्यांचं निधन झालं. 83 नंतर सलग 21 वर्ष पाटणची आमदारकी ही पाटणच्या वाड्यामध्ये अडकली होती. तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलं, आपण खूप प्रयत्न केला. अगदी आबासाहेबांचं आपले माझ्या वडिलांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर जेव्हा 1990ची विधानसभेची निवडणूक आली, माझं वय 25 वर्ष पूर्ण होत नव्हतं, मला उभं राहता येत नव्हतं. आमच्या आई साहेबांना आपण उभं केलं. आपण त्याला सांगितलं, बाबा हा गट जर टिकवायचा असेल, कारण देसाई गटावर पिढ्यानपिढ्या प्रेम करणारी माणसं आहेत, त्यांना असं आपल्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही. देसाई घराण्यातलंच कुणीतरी उभं राहिलं पाहिजे. कुणी राहायचं तर आईसाहेबांना, आमच्या मासाहेबांना आपण उभं केलं. 22,000 मतांनी दुर्दैवानं 1990च्या विधानसभेमध्ये त्यांचा पराभव झाला. आज आपण काय ठरवलं काल 2024च्या निवडणुकीला, पाटणकर आणि देसाई या ज्या लढती झाल्या, एक झाली 1990-80ला बाळासाहेब देसाई साहेबांच्या बरोबर 6,000 मतांनी साहेब निवडून आले. नंतर साहेबांच्या नंतर 85ला 83ला पोटनिवडणूक झाली, स्वर्गीय आबासाहेब विरुद्ध विक्रमसिंह पाटणकर 10-11 हजार मतांनी पाटणकर निवडून आले. पुन्हा 85ची जनरल इलेक्शन झाली, तिथं सुद्धा पाटणकर 10-11 हजार मतांनी निवडून आले. 90ला मासाहेबांची निवडणूक झाली, 22,000 मतांनी पाटणकर निवडून आले. 95ला मी त्यांच्या विरुद्ध अपक्ष उभा राहिलो, 736 मतांनी माझा पराभव झाला. 99ला परत मी उभा राहिलो, 2000 मतांनी माझा पराभव झाला. 4ला मी निवडून आलो, 6000 मतांनी निवडून आलो. 9ला पडलो, 580 मतांनी पडलो. 14ला निवडून आलो, 14,000 मतांनी आलो. 19ला निवडून आलो, 18,000 मतांनी आलो. आणि काल 2024ला आपण सगळ्यांनी ठरवलं होतं, पाटणकर आणि देसाई या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यात सगळ्यात मोठ्या मताने पराभव आमचा कधी केला विक्रमसिंह पाटणकरांनी, तर आमच्या आईसाहेब उभ्या राहिल्या त्या 1990च्या विधानसभेच्या निवडणुकीला 22,000 मतांनी पराभव केला. आणि आपण सगळ्यांनी ठरवलं की या 24च्या निवडणुकीमध्ये त्याचं व्याजासह परतफेड आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आणि पाटण विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांचे, जनतेचे सदैव आम्ही देसाई परिवार ऋणी राहू. या निवडणुकीमध्ये आजपर्यंतच्या इतिहासात 35,000 मतांचा विजय, एवढा मोठ्या मताधिक्याचा पाटण विधानसभा मतदारसंघातला लोकनेते बाळासाहेब देसाईंच्या नंतरचा पहिला विजय हा कालच्या 2024च्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आपण मिळवू शकलो. याचं कारण आज 4 पिढ्या देसाई परिवाराबरोबर पाटण तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबातल्या माणसाचं नातं जोडलेलं आहे. प्रत्येक गावागावातला माणूस, आम्ही सुद्धा कधी देसाई परिवारानं स्वतःला कधी वेगळं मानलं नाही. आमच्या सुद्धा परिवाराने 4 पिढ्या या तालुक्याची सेवा करण्याचं काम केलं. सत्ता असो नसो, पद असो नसो, पण आपल्या आजोबांनी स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी एकदा राजकीय वसा घेतला होता की ह्या तालुक्यासाठी या ठिकाणी मला काम करायचं, ह्या तालुक्यासाठी माझं जीवन मला समर्पित करायचं. त्या भावनेनं आज देसाई परिवार, आमची चौथी पिढी, यशराज असतील, जयराज असतील, रविराजे असतील, मी असेल, आम्ही सगळेजण आपापल्या परीनं ह्या तालुक्याच्या कामामध्ये योगदान देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. मगाशी चंद्रशेठनी जी या ठिकाणी शिडी दाखवली, आठवली आंबिवली त्या परिसरामधला विषय त्यांनी दाखवला, ही वस्तुस्थिती आहे. त्यावेळी योगायोगानं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. सहसा माननीय मुख्यमंत्री स्वतःच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद इतर कोणाकडे देत नाही, पण आदरणीय शिंदे साहेबांनी विश्वासानं त्यांचा एक जिल्ह्यातला सहकारी म्हणा, त्यांच्या जवळचा एक आमदार म्हणून म्हणा, ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद माझ्याकडे दिलं. आणि हा विषय घेऊन चंद्रशेठ या ठिकाणी माझ्याकडे आले. आम्ही 2-3 बैठका घेतल्या. नेहमीप्रमाणे अधिकाऱ्यांनी अडचणी सांगितल्या, असं करता येणार नाही, तसं करता येणार नाही.
2-3 बैठकांमध्ये मी ऐकून घेतलं आणि मग मी अधिकाऱ्यांना विचारलं, ह्याच्यात म्हटलं पालकमंत्र्याला काय अधिकार आहेत का? म्हणजे पालकमंत्री घेऊ शकतात निर्णय. मग म्हटलं मी पालकमंत्री म्हणून या मीटिंगमध्ये निर्णय घेतो, आपल्याला विशेष बाब या रिंग रोडमध्ये जाणाऱ्या कुटुंबांच्या घरांसाठी या ठिकाणी करायची आहे. आणि ते म्हणले माननीय मुख्यमंत्र्यांची मान्यता घ्यावी लागेल. म्हणलं प्रोसिडिंग तयार करा. दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीच कॅबिनेट होती, फाईल घेऊन माझ्याबरोबरच चला म्हणलं कॅबिनेटला. आम्ही तसंच फाईल घेतली, तयार केली, माझ्या सह्या झाल्या, अधिकाऱ्यांच्या सह्या झाल्या. कॅबिनेट संपली की एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही भेटलो. साहेब म्हणले काय रे? म्हणलं साहेब या आठवील्या आंबिवलीचा विषय आपल्या सातारा जिल्ह्यातली लोक आहेत आणि रिंग रोडमध्ये बाधित आहेत आणि आपल्याला त्यांना विशेष बाब म्हणून पुनर्वसनासाठी त्यांना रहिवासी गाळे या ठिकाणी द्यायची आहे, काय अडचण आहे? अधिकारी म्हणले नाही साहेब विशेष बाब करावी लागेल. आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा पेन विशेष बाब करायला कधी खाली ठेवतच नव्हती. आला कागद, मला अजून ती फाईल शशी जाधव अजून फाईल ती युडीमध्ये असेल, त्याच्यावर एका मिनिटात विशेष बाब लिहिलं साहेबांनी, पेन काढून सही केली आणि देऊन टाकली त्या अधिकाऱ्यांकडे. मी बाहेर मीटिंग मधनं आलो आणि शेठला सांगितलं, म्हणलं आपलं काम झालं. 850 कुटुंब आहेत, एका दोन ओळीनं माननीय मुख्यमंत्र्यांच्या काय होऊ शकतं त्याचं हे उदाहरण आहे. बाबा आपला एक मंत्री आहे, विश्वासाने जिल्ह्यातल्या लोकांसाठी सांगतोय, मला तरी कुठं खिशातलं द्यायचं होतं किंवा अधिकाऱ्यांना तरी कुठं खिशातलं द्यायचं होतं, पण आदरणीय शिंदे साहेबांचा मोठेपणा, त्यांनी एका मिनिटात तो निर्णय केला आणि आज त्या लोकांचा कायमस्वरूपी या ठिकाणी प्रश्न मिटला. मी जेव्हा जेव्हा नव्या मुंबईमध्ये येतो, ऐरोलीला येतो, ठाण्यामध्ये येतो, ही सगळी कल्याण डोंबिवलीची लोक ज्या ज्या ठिकाणी मी असतो तिथं तिथं मला भेटायला येतात. मी त्यांना नेहमी सांगतो, आणखीनही तुम्हाला काय अडचण आली तर केव्हाही हक्कानं मला सांगा, आपण तुमचं काम करण्याची शेवटी जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमचीच आहे. राहता राहिला प्रश्न विधानसभा मतदारसंघातला मगाशी उल्लेख झाला. याच्यापूर्वी आपण जनता दरबार DR Patil आमचे उपसभापती होते, 2 महिन्यात एकदा घ्यायचे पाटणमध्ये जनता दरबार व्हायचा तहसील कचेरी, तुम्ही सभापती असताना पंचायत समितीत. आता नंतरच्या काळामध्ये आपण 1 महिन्याला जनता दरबार घ्यायला लागलो. दर महिन्यातनं एकदा दौलतनगरला जनता दरबार, अधिकारी एका बाजूला, लोक एका बाजूला, लोकांचे प्रश्न, अडचणी, निवेदनं, त्याच्यावर आदेश, अधिकाऱ्यांना सूचना.
यावेळी जेव्हा आता 2024ला परत दुसऱ्यांदा कॅबिनेट मंत्री मी झालो, सातारा जिल्ह्याचा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मला पालकमंत्रीपद दिलं आणि मी एक नवीन संकल्पना राबवली की लोकांनी, ठीक आहे, जनता दरबार म्हणून आमदाराला भेटलं पाहिजे, मंत्र्याकडे गेलं पाहिजे, पण शेवटी मंत्र्याचं कार्यालय आहे, तिथं कर्मचारी आपले आहेत, काही नवीन कर्मचारी आपण घेऊ. शेवटी मंत्र्याचं कार्यालय का गावात जाऊ नये? काय लागणार आहे त्याला? दोन गाड्या, पेन, वही, लॅपटॉप, ही सगळं साहित्य ते देऊ आपण त्याला. आणि त्याला जर सांगितलं, दररोज तुम्ही आठवड्यातनं 4 दिवस, 2 दिवस ऑफिसमध्ये थांबा, 4 दिवस गावात जावा आणि रोज दोन गावं करा. गेली 15 दिवस झाले, पालकमंत्री कार्यालय आपल्या दारी पहिली योजना महाराष्ट्रातली पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आणली. एवढा चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही सोशल मीडियावर जर क्लिप्स बघितल्या, साधा फार्मर आयडी, PM किसान योजनेचा एका शेतकऱ्याचा फार्मर आयडी काढायचं 6 महिने राहिलो, फार्मर आयडी कोड काढायचा असतो. आमच्याकडे आधुनिक पालकमंत्री कार्यालय आपल्या दारीकडे मी लॅपटॉप वगैरे सगळं आधुनिक साहित्य दिलंय. त्या आमच्या टीमनं त्या शेतकऱ्याचं फॉर्म भरून घेतला, त्याच्या वतीनं ऑनलाईन तिथं तो फॉर्म भरला आणि तुम्हाला सांगतो, ज्या ठिकाणी तो पालकमंत्री कार्यालय आपल्या दारीचा कार्यक्रम होता, त्याच कार्यक्रमात 6 महिने जो शेतकरी हेलपाटे घालत होता, त्याचं त्याच कार्यालयामध्ये त्याच कार्यक्रमात फार्मर आयडी काढून त्याच्या हातामध्ये दिला. पुढच्या महिन्यापासून त्याचे PM किसान योजनेचे पैसे खात्यावर जमा. ही छोटी काम आहेत, ही काय फार मोठी कामं नाहीत, पण शेतकऱ्याला ग्रामीण भागातल्या 6-6 महिने त्याच्यासाठी हेलपाटे घालायला लागतात. मग आमदार काय उपयोगाचा, मंत्री काय उपयोगाचा? मंत्र्याला एवढी सगळी साधनं आपण दिलेली आहेत, मग ती लोकांसाठी का नको वापरायला? त्या हेतून, त्या भावनेतनं आपण काही चांगले उपक्रम मतदारसंघामध्ये या ठिकाणी सुरू केले. BR Patil म्हणले की डोंगरी महोत्सव झाला आणि आम्हाला सांगितलं नाही. बघा, आता ह्यावेळी पर्यटन खातं आपल्याकडे आहे, त्यामुळं आता डोंगरी महोत्सव करताना चांगला करायचा आहे. त्यावेळी तुम्हाला जरूर मुंबई कोर कमिटीला आम्ही सांगू, कोर कमिटीने सगळ्यांना सांगा, तुम्ही निरोप द्या, कारण यावेळी डोंगरी महोत्सवामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आपल्याला कृषीचे कार्यक्रम घ्यायचे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी कृषी क्षेत्रात आली, त्याचे काही डिस्प्ले या ठिकाणी आपल्याला प्रदर्शनामध्ये करायचे. आज महिला या ठिकाणी मला सांगावं लागेल, अत्यंत चांगल्या महिला बचत गटांचे पदार्थ जे स्वतः महिला बनवतात. महाबळेश्वरला आपण ज्यावेळी महापर्यटन महोत्सव भरवला होता, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय आलते, तिथं आपल्या तालुक्यातल्या काही महिला बचत गटांचे खाद्यपदार्थ म्हणजे पिठलं, थालपीठ, अशा ज्या कोथिंबीरवडी, असे जे काय पदार्थ त्या महिलांनी आपल्या तालुक्यातले बनवून आणले होते, या सगळ्या मान्यवरांना ते एवढे त्या महाबळेश्वर फेस्टिवलमध्ये त्यांनी आवडले की त्याची एक तशा पद्धतीचा प्रयोग आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला या डोंगरी महोत्सवामध्ये या ठिकाणी करायचा आहे. मी नेहमी सांगतो, ज्या विभागामध्ये ज्या खात्यामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली त्या खात्याच्या माध्यमातून काही ना काहीतरी आपल्या तालुक्याच्या पदरात पाडण्याचं काम या ठिकाणी मी केलं. आमदार होतो, रस्ते, नळ योजना, पिण्याच्या पाण्याच्या योजना, ही सगळी कामं आमदारांना जी करायची ती आपण केली. गृह विभागाचा राज्यमंत्री झालो. पहिल्यांदा राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दल जसं केंद्राचं आहे तसं राज्याचं आपत्ती व्यवस्थापन दलाचं एक युनिट आणि गृह विभागाचं पोलीस खात्याचं प्रशिक्षण केंद्र हे कोयनानगरला करण्याचा प्रस्ताव या ठिकाणी मी गृह राज्यमंत्री असताना त्या ठिकाणी दिला आणि नंतरच्या काळामध्ये तो मंजूर झाला. आता एक महिन्याभरामध्ये त्याचं सुद्धा टेंडर फायनल होईल कोयनानगरला. त्याच्यासाठी आपल्याला जागा उपलब्ध झालेली आहे. म्हणजे पोलिसांचं प्रशिक्षण केंद्र कोयनानगरला होते. मी राज्य उत्पादन शुल्क विभागाचा मंत्री झालो. राज्य उत्पादन शुल्क विभागाचं महाराष्ट्रातली पहिली अकॅडमी, म्हणजे जसं पोलिसांची लोणावळ्या खंडाळ्याला अकॅडमी आहे, पोलिसांची नाशिकला अकॅडमी आहे, तशी राज्य उत्पादन शुल्क खात्याची पहिली अकॅडमी आपण वाटोळ्याला. संतोष आहे का इथं? तुझ्या गावाची तो रस्ता द्यायचं सांगितले परवा तुला, तो तुझा अधिकाऱ्यांना मी म्हटलेलं का माझ्याकडे खातं असताना तू नाही आणलास, एका मिनिटात तो रस्ता मोकळा करून दिला असता. पण ती गायरान जमिनी आपण तिथली सरकारची घेतली. त्या ठिकाणी आपण राज्यातलं पहिलं राज्य उत्पादन शुल्क विभागाचं प्रशिक्षण केंद्र त्या ठिकाणी सुरू करतोय. पर्यटन खातं आलं, दोन मोठे प्रकल्प शशी जाधव तसा मुनावळ्याला आपण केला गेल्या वेळी साहेबांच्या मतदारसंघात, तसा यावेळी आपल्या पाटण मतदारसंघामध्ये दोन टुरिझमचे प्रकल्प आपण मंजूर केले. एक तसाच बोटिंग क्लब हेळवाक तालुका पाटणला आणि दुसरा बोटिंग क्लब पापर्डे तालुका पाटणला, दोन्ही मिळून 67 कोटी रुपयाची टेंडर फायनल झालेली आहेत, वर्क ऑर्डर झालेली आहे. पावसाळा संपला की हेळवाकच्या आणि पापर्ड्याच्या पर्यटन स्थळाच्या बोटिंग सेंटरचं या ठिकाणी आपण भूमिपूजन करणार आहे आणि 1.5 वर्षात दोन्ही बोटिंग सेंटर अद्ययावत प्रमाणे तयार होतील. महाबळेश्वर पेक्षा चांगलं बोटिंग सेंटर आपल्या कोयना नदी पात्रात हेळवाकला आणि पापर्ड्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे ज्या ज्या विभागात मी गेलो त्या त्या विभागात मतदारसंघासाठी निश्चितपणे काही चांगली कामं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जरूर आपण केला. बोलण्यासारखं खूप आहे, वेळ अपुरा आहे, कारण तुम्ही 11 वाजता सगळे आलात, 3 वाजत आले. मला थोडा उशीर झाला. उशीर व्हायचं कारण साताऱ्यामध्ये हिल मॅरेथॉनच्या स्पर्धा दरवर्षी असतात, हे त्यांचं 14वं वर्ष आहे आणि पालकमंत्री म्हणून गेल्या वर्षी पण त्यांनी मला आग्रह केला बक्षीस वितरणाला या, मला जाता आलं नाही. या वर्षी त्यांनी खूपच आग्रह केला की तुम्हाला मुंबईला जायचंय. आम्ही 9 वाजता बक्षीस वितरण घेतो. त्यांनी 9ची वेळ मला दिली, पण त्यांनी 9:45 कार्यक्रम चालू केला. त्यामुळे तो हिल मॅरेथॉनच्या बक्षीस वितरणात थोडा माझा वेळ गेल्यामुळं मला थोडासा उशीर झाला या ठिकाणी कार्यक्रमाला मुंबईतल्या पोहोचायला. तरी सुद्धा आपण सगळे मोठ्या संख्येने जमलेला आहात. मी एवढाच विश्वास व्यक्त करतो, मी आज जे भाषण केलं त्यातला एकन एक शब्द परिपूर्ण करण्यासाठी, पूर्णत्वाला नेण्यासाठी आणि दिलेलं वचन, दिलेलं आश्वासन, दिलेला शब्द हे पाळण्याची जबाबदारी मतदारसंघाचा आमदार म्हणून पहिल्यांदा माझ्यावरती आहे. आणि जे जे लोकांना मी सांगितलेलं आहे, जे जे वचन या तालुक्याला मी दिलेलं आहे, ते ते वचन आमदारकीच्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीत निश्चितपणानं पूर्ण करून परत एकदा पाटण तालुक्याला स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांच्या काळातलं गतवैभव आपल्याला या ठिकाणी प्राप्त करायचंय. आणि ते करण्यासाठी आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी जशी मला साथ केली तशीच साथ कायम या ठिकाणी मला करत राहा एवढी विनंती करतो. विधानसभेच्या निवडणुकीला भरभरून आपण आशीर्वाद सगळ्या मुंबईकरांनी या ठिकाणी मला दिला, तालुकावासियांनी दिला, त्याबद्दल परत एकदा मनापासून आपणा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आपल्या कर्तृत्वाने उजळून निघो आभाळ, असाच दरवळत राहू आपल्या.